मातेने एक नव्हे तर दोन दोन छत्रपती घडवले अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मराठा वधूवर मेळाव्याप्रसंगी तसेच अत्याधुनिक आपण सुरू केलेल्या वेबसाईट व मोबाईल ॲपच्या उद्घाटन प्रसंगी जमलेल्या या विचारमंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आमचे शशिकांत गाडे सर, आदरणीय नाना, तसेच प्रसिद्ध असे रील स्टार सनी सकट, जान्हवी लटके, शरदजी ठाणगे, खास सिन्नरहून आलेले राजाराम मुंगसे सर, प्राध्यापक योगेश कोतकर, मधुकरजी निकम, पारुनाथ ढोकळे सर, आमचे आदरणीय दळवी सर, माझ्यासमोर बसलेले या संस्थेला काही मदत करणारे सर्व मान्यवर, गोरसेना, अनेक नावं आहेत घेण्यासारखी. या सगळ्यांच्या सहकार्यातून विशेष म्हणजे सर तुम्हाला सांगू इच्छितो, आता आपला शंभरावा मेळावा सर या ठिकाणी घडत आहे. आणि खास म्हणजे मी सरांचे आणि रमाकांतजी नाना यांचे खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद यासाठी की ह्या मेळाव्यासाठी त्यांनी आपल्याला मोफत हॉल उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होत्या, कारण की मेळावा घेणं एवढा सोपं नसतं. जो काही खर्च येतो, जी काही सगळी धावपळ करावी लागते, कुणीतरी दानशूर व्यक्ती पुढे आल्याशिवाय या ठिकाणी मेळावा घडून येत नाही. तर या सगळ्यांच्या सहकार्यातून माझ्यासमोर बसलेले अनेक सदस्य आहेत, अनेक बांधव आहेत, या सगळ्यांनी जे काही आतापर्यंत सहकार्य केले, गेल्या दहा वर्षापासून आपण हे कार्य करत आहोत. दोन हजार पंधरा साली फक्त आपण एक सर फक्त व्हॉट्सअप ग्रुप चालू केला होता. त्यावेळेस आम्हाला अनेक लोक खवळले, बोलले, ते म्हणले तुम्हाला काही समजतं का, असं मराठ्यांचे फोटो पाठे कुठे व्हॉट्सअपवर पाठवतात का, बंद करा म्हणले, ते ग्रुप बंद करा. दोन हजार पंधराची गोष्ट आहे ही. अक्षरशः आम्हाला तो ग्रुप बंद करायला लावला, आम्ही तो ग्रुप बंद केला. त्यानंतर पुन्हा एक चार पाच दिवसांनी पुन्हा काही आपले जे जवळचे सहकारी होते ते म्हणले अरे ग्रुप तुम्ही चालू करा, चांगलं काम चालू केले, ग्रुप चालू करा. मग पुन्हा आम्ही चार पाच दिवसांनी तो व्हॉट्सअप ग्रुप पुन्हा चालू केला. त्याला नाव दिलं होतं मराठा सोयरीक ग्रुप अहमदनगर जिल्हा असं नाव दिलं होतं. सात आठ दिवस चालवला, परंतु शिस्त लावणं खूप अवघड होतं. गुड मॉर्निंग गुड नाईटचे खूप मेसेज यायचे आणि त्यावेळेस खरोखर व्हॉट्सअपवर आपले फोटो पाठे पाठवायची पद्धत अजिबात नव्हती, म्हणून आम्हाला खूप त्रास झाला, शिस्त लावायला प्रचंड त्रास झाला. आणि पुन्हा दुसऱ्यांदा ग्रुप आम्हाला बंद करावा लागला, कारण की त्याच्यामध्ये वादविवादाचा प्रश्न होता किंवा मुलींचे फोटो पाठे व्हॉट्सअपवर टाकल्यामुळे थोडेफार अडचण निर्माण होत होत्या. दहा वर्षापूर्वीचा तो काळ होता. पुन्हा दुसऱ्यांदा ग्रुप बंद केला आणि मग जवळजवळ पंधरा एक महिना आम्ही तो ग्रुप बंद ठेवला. परंतु पुन्हा नंतर आमचे काही मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ पदाधिकारी म्हणाले तुम्ही खूप चांगलं काम करताय, कारण की आम्ही म्हणजे मुळात मी सेवा संघाचा जिल्हा कार्याध्यक्ष आहे, माझे मंडळ देखील जिजाऊ ब्रिगेडचे प्रदेश सदस्य आहे. आम्ही मराठा सेवा संघामध्ये लहानचे मोठे झालो आहोत, तिथून आम्ही घडलेलो आहोत. तर त्या आम्हाला सर्व मान्यवरांनी सांगितलं तुम्ही ग्रुप चालू करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि तुमच्यासारखे अनेक मान्यवर म्हटले सर की तुम्ही ग्रुप चालू करा. आणि मग आम्ही तिसऱ्यांदा तो ग्रुप चालू केला. तिसऱ्यांदा तो चालू केला तर आजपर्यंत नॉनस्टॉप तो ग्रुप चालू आहे. आणि त्याचा जो वटवृक्ष झाला आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक तालुक्यात, अनेक जिल्ह्यात, अनेक गावात असे आता व्हॉट्सअप ग्रुप चालू झालेले आहेत. फक्त त्याची जी मुहूर्त मेढ आहे, त्याचं जे काही मूळ आहे ते आपण दोन हजार पंधरा साली मे महिन्यामध्ये नेवासा तालुक्यातून ते लावलं होतं. आणि पहिला मेळावा आम्ही शनी शिंगणापूरमध्ये एक ठिकाणी घेतला होता. तो पहिला मेळावा एवढा मोठा झाला की त्या ठिकाणी कोणालाही बसायला आम्हाला जागा पुरली नव्हती. खूप मोठा तो मेळावा झाला. आणि त्यानंतर मेळावे वाढत गेल्यानंतर मग ऑफिसची गरज पडली. ऑफिस झाल्यानंतर वेबसाईट, मोबाईल ॲप असे बऱ्याचशा गोष्टी जशा जशा पालकांच्या मागणी आल्या त्याप्रमाणे अनेक गोष्टी वाढत गेल्या. आणि तुमच्यासारखे थोर मान्यवर आम्हाला सहकार्य करत गेले. आता बाळासाहेब पवार आज ते आपल्यामध्ये नाहीये, दोन गार्डनचे संचालक बाळासाहेब पवार, त्यांनी मला खवळून सांगितलं, तू कुठे अशोक ऑफिस चालू कर. आम्ही ऑफिस चालू करत नव्हतो, परंतु त्यांनी खूप आग्रह केला, त्यांनी आम्हाला ऑफिस चालू करायला लावलं. ओम नारायणमध्ये आपलं पहिले ऑफिस होतं आणि असं करत करत आज आपल्या तीन शाखा आहेत. आपली मुख्य शाखा भिस्तबाग चौकात मुख्य शाखा आहे, दुसरी शाखा पुण्यामध्ये चंदननगरला आहे, तिसरी शाखा नाशिकला नाशिक रोडला या ठिकाणी आहे. शेजारी जे बसलेले राजाराम मुंगसे सर आहेत, त्यांना मी फक्त ते सिन्नरचे, खास सिन्नरवरून आपले सर उठून नमस्कार करा, म्हणजे लक्षात येईल सगळ्यांच्या.
नमस्कार.
ते सिन्नरहून आलेले, त्यांचं विशेष कौतुक म्हणजे त्यांना मी म्हटलं एक मेळावा घ्यायचा, तर त्यांनी सिन्नरमध्ये एवढा मोठा मेळावा घेतला की तो हॉल पूर्ण भरला. त्याच्यानंतर त्यांनी नाशिकला दोन मेळावे घेतले आणि मग त्यांच्यामुळे आपल्या नाशिकला देखील ऑफिस सुरू झालेलं आहे. तर माझं प्रास्ताविक जास्त नाही.